करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये संसार आनंदाचा करायचा आहे. संसार संपूर्णपणे समाधानी कसा होईल, आनंदाचा संसार करायचा असेल तर नक्कीच दोघांची साथ ही उत्तमाची असली पाहिजे. काही व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये स्वतः केलेली चूक कधीही मान्य करत नाही. आपण सुद्धा असेच होतो. आपण स्वतःहून चूक केली की आपण ती चूक लपवून ठेवत असो आणि तीच चूक आपण दुसऱ्यांवर लादत असायचो. म्हणजेच प्रत्यक्षपणे नातं तुटण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे काही मांडावं लागत नाही, काही सांडावं लागत नाही. एकच शब्द त्यांच्या हृदयामध्ये ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे एखादा शब्द अंतःकरणाला लागतो ना, त्यावेळी त्यांना दुःख होत असतं, बरोबर की नाही? परंतु आनंदाने संसार करायचा आहे, यासाठी पती पत्नींची साथ ही उत्तमाची असली पाहिजे. आता पती पत्नींचा विश्वास एकमेकांवर का आणि कसा असावा? कारण लोक प्रत्यक्षपणे बघा जर पाहायला गेलो तर कानामध्ये कुजबुजतात एकमेकांचं, इकडचं तिकडचं सर्व प्रकारे जर पाहायला गेलो तर लोक गोष्टी सांगत असतात, परंतु शब्दाला शब्द वाढत असतो, संशयाला संशय वाढत असतो आणि एकमेकांवर आपण संशयाने पाहत असतो. मग संशय जर मनामध्ये येत असेल तर चिंता काय कमी आहे? आपण त्याच नजरेने, आपण त्याच दृष्टिकोनाने आपण पाहत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, विषय तिथेच सोडून द्यावा जिथून आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होत असते. आता आपल्याला त्रास का होतो? बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जो विषय दिलेला आहे तो विषय आपल्याला तिथेच आपल्याला बुजवायचा आहे, संपवायचा आहे. कारण त्या विषयांचा, त्या प्रश्नाचा जर आपण सारखा सारखा विचार करत राहिलो तर आपल्या मनामध्ये सारखी चिंताच निर्माण होईल. पतीने पत्नीची साथ कशी द्यावी आणि पत्नीने पतीची साथ कशी द्यावी, आता विचार करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या प्रकारे जेव्हा काही लोक आपल्या आयुष्यामध्ये येत असतात तेव्हा समजून जायचं की त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत किंवा त्यांना गरज पडलेली आहे. एखाद्या वेळी त्यांना गरज असते तेव्हा ते आपल्या घरापर्यंत येत असतात, परंतु गरजा पूर्ण झाले की तीच लोक आपल्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करतात. आपल्यासोबत कोण आहे हो? आपल्याला संसार उत्तमाचा करायचा आहे. आता प्रपंच करूनही परमार्थ करायचा आहे. परमार्थामध्ये आपण फिट आहोत, परंतु प्रपंचामध्ये आपल्याला फिट राहायचं आहे. प्रपंचामध्ये आपण फिट आहोत, परंतु आपल्याला परमार्थ उत्तमाचा करायचा आहे. सायकल उत्तमाची चालवायची आहे. सायकलमधला एक चाक बघा पंक्चर असेल तर चालेल का हो? नाही ना. दोन्ही चाकं उत्तमाची असली पाहिजे तरच संसार सुखाचा होईल ना. आपल्या तोंडामध्ये दात आहेत, पण परंतु खायलाच काय मिळत नाहीये, शरीर साथ देत नाहीये. परंतु आपल्याकडे बघा प्रत्यक्षपणे सर्व काही आहेत, परंतु दातच नाही आहेत. काय भाग समर्थांनी दिलेले आहेत? चणे आहेत तर दात नाही आहेत आणि दात आहेत तर चणे नाही आहेत. म्हणजे विचार करा कसा भाग समर्थांनी दिलेला आहे. संसार उत्तमाचा करायचा आहे, संसार उत्तमाचा आपल्याला टिकवायचा आहे. कुठपर्यंत? जोपर्यंत बघा आपला आयुष्य आहे तोपर्यंत ना. आयुष्य याची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरी अर्पून या लुटी आनंदाची करावी. प्रपंच संसार उत्तमाचा केव्हा होईल? जेव्हा परमार्थाची साथ आपल्याला लाभेल तेव्हाच ना. कारण परमार्थाची साथ केव्हा लाभेल? कारण हा जो नरदेह आहे तो भगवंतानेच घडवलेला आहे. मग त्या भगवंताची बघा संपूर्णपणे जर जाणीव, त्या भगवंताचं स्मरण जर आपल्या हृदयी असेल तर संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण वेळ आणि परिस्थिती कशी येईल सांगता येत नाही. तर सांगून येते कोणावर काही काळ, कुठला प्रसंग सांगून येतो का हो? नाही ना. तो अचानक आपल्यासमोर येऊन उभा राहतो. मग शेवटी आपणच हातबल होतो, आपला संपूर्णपणे आत्मविश्वास आपण गमावून बसतो. आता काहीच होणार नाही. परंतु समर्थ म्हणाले, आलेला संकट असो किंवा प्रसंग असू दे, त्या प्रसंगासमोर, त्या संकटासमोर उभं राहा. कारण कोणाच्या वाईट परिस्थितीवर हसताना जरूर आपण विचार करायला हवा. कारण ज्या ज्या वेळेला लोकांवर परिस्थिती यायची त्या त्या वेळेला आपण हसाय, आपण हसलो की बघा प्रत्यक्षपणे आपल्याला आनंद व्हायचा. परंतु तोच प्रसंग, तोच संकट आपल्यावर जर बघा प्रत्यक्षपणे येऊन उभा राहिला तर शेवटी बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, जयाचा भावार्थ वेळ आणि काळ कोणासाठी थांबत नाही, परिस्थितीप्रमाणे आपल्याला बदलावं लागतं. म्हणून समर्थ म्हणाले, कोणाच्याही अंतकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग कसा दिलेला आहे, दोघांनी एकमेकांना साथ कशी दिली पाहिजे. आता समजा पत्नी आजारी आहे, नक्कीच पतीने सुद्धा मदत करायला हवी. संसार दोघांना करायचा आहे, एकावर दबाव असून उपयोगाचा नाही आहे, बरोबर की नाही? परंतु पत्नी बघा प्रत्यक्षपणे पती आजारी आहे तर पत्नीने सुद्धा काळजी घेतली पाहिजे. जर एकमेकांना एकमेकांची साथ असेल ना तर कोणीही येऊ दे, संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये छोटे छोटे धक्केसुद्धा बघा आपल्याला असे काही येऊन जातात की आपल्याला काहीच कळत नाही की काय करावं. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर प्रयत्न करायला हवं, आपल्याला प्रत्यक्षपणे उभं राहता यायला हवं. कारण ज्याप्रमाणे संसार आपल्याला करायचा आहे, आपल्या घरच्यांनी प्रत्यक्षपणे बघा पुढाकार दिलेला आहे की तुला तुझं संसार पूर्णपणे बघायचा आहे. कारण आई वडील बघा प्रत्यक्षपणे आपल्याला उभं करतात, मुलगा असो किंवा मुलगी असो. कारण आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. परंतु आत्ताची मुलं मुली पाहायलाच नको, कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर कलियुग आहे, बरोबर की नाही? आयुष्य बघा सारं कमवायला एक कारण पुरेसं असतं, परंतु गमवायला आयुष्यामध्ये नाव कमवायला खूप वेळ लागतो, परंतु गमवायला वेळसुद्धा लागत नाही. म्हणून तो विचार जर केला ना, एकता हीच ताकद असते. सहकार्य आपल्यालाच करायचं आहे. आपण एकमेकांची साथ कधीही सोडायची नाही आहे. आपण ज्यावेळी बघा लग्नाला उभे असतो, कसा भाग दिलेला आहे, त्या अग्निभोवती आपण प्रदक्षिणा घालत असतो ना, सर्व मंगल कार्य कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे.
का आपण बघा, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश कशा प्रकारे आपण एकमेकांना साथ देण्याचा प्रयत्न करत असतो. मग ज्याप्रमाणे काही लोक एकमेकांबरोबरच एकमेकांचा विश्वासघात करत असतात, काही लोक आपल्या कानात येऊन कुजबुजतात आणि आपण पत्नीवर संशय घेत असतो, पत्नी पतीवर संशय घेत असते. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, एकमेकांचं एकमेकांवर असलेला जीवापाड प्रेम, त्या प्रेमाला कोणाची नजर लागता कामा नये. कारण समर्थ म्हणाले, आनंदाने संसार करायचा असेल ना तर शेवटी आपल्यालाच उत्तम प्रकारे उभं राहायला हवं. आपण आपल्याच पत्नीवर, पतीने आपल्याच पतीवर प्रत्यक्षपणे विश्वास ठेवला पाहिजे. परंतु ज्याप्रमाणे बघा विचार उत्तमाचे असतात ना, ते विचार आपल्या अंतःकरणात पेरायचे असतात. आपण कितीही अपयशी झालो ना तरी विश्वास ठेवणारी प्रत्येक, बघा प्रत्येकाने लक्षात ठेवा, आपण अपयशी झालो पण आपल्या पहिल्याच विश्वास ठेवणारी जी व्यक्ती असेल ती म्हणजे आपले आई वडील. परंतु आपण अपयशी झालो की आपण दुसऱ्यांना दोष देत बसत असतो, म्हणून दोष देणं बरं नाही आहे. समर्थ म्हणाले, आयुष्यात सुई बनून राहायला पाहिजे, कारण सुई मात्र दोन तुकड्यांना जोडत असते, बरोबर की नाही? परंतु आपण त्या सुईला घाबरत असतो, एखाद्या वेळी टोचली तर. परंतु प्रत्यक्षात सुई आणि दोरा याचप्रमाणे आपल्याला नातं जोडायचे. ज्याप्रमाणे आपण नातं जोडली गेलेली आहे त्याचप्रमाणे प्रत्यक्षात बघा, त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीवर आपण विश्वास ठेवायलाच नाही पाहिजे, कारण एकमेकांची साथ आपल्या आयुष्यात असली पाहिजे. आपल्याला आई-वडिलांचे संस्कार प्राप्त झालेले आहेत. संसार आनंदाचा करायचा आहे. बघा, प्रत्यक्षपणे आपल्या आयुष्यामध्ये आपले नातेवाईकसुद्धा येत असतात, आपल्याला काहीही बोलून जातात, बरोबर की नाही? एकमेकां एकमेकांवर विश्वास आणि एकमेकांची परिस्थिती पाहून आपल्याला प्रत्यक्षपणे बोल लावून ठेवत जातात.
आपला पती गरीब असू दे किंवा आपली पत्नी गरीब असू दे, काही घेणं देणं नाही आहे, परंतु श्रीमंती कोणाची? आपला नरदेह या श्रीमंतीतून घडलेला आहे. श्रीमंतीचा देह आहे. परिस्थिती कुठलीही असो, परंतु कार्य करूनच आपल्याला प्रत्यक्षपणे संसार करायचा आहे, बरोबर ना? कारण आयुष्यात आपण सर्वजण पाहत असतो, वाहणारी नदी म्हणजे आई आहे आणि सगळं सामावून घेणारा समुद्र म्हणजे बाप आहे. म्हणजे वि विचार जर केला तर प्रत्यक्षपणे सर्व सामावून घेऊन आपण एकमेकांवर विचार ठेवत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्यामध्ये आनंदाने संसार करायचा असेल ना, तर प्रत्यक्षपणे एकमेकांची कधीही साथ सोडू नका. एकमेकांवर प्रेम करतच राहा, कारण आयुष्य पुन्हा पुन्हा येत नाही, पुनरपी संसारा येणे नाही. म्हणून आयुष्यामध्ये संसार उत्तम असा करायचा असेल तर प्रपंच करुणी परमार्थ नक्कीच करता यायला हवा. प्रपंच साधूनी जर परमार्थ आपण जर करत असाल ना, तर समर्थ म्हणाले, काळाची बावडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माय बाप. बरोबर की नाही? आयुष्य आणि संसार सुखाचा नक्कीच होईल, यात शंका नाही. जय जय रघुवीर समर्थ.